बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय दाखवतो मी तुम्हाला. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 60 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. वेगळा विषय, हटके विषय, हटके चर्चा. आता मी ढोकी गावात आहे आणि ही मंडळी ढोकी या गावचीच आहेत. आता नेमकं यांचा एक विषय घडलेला आहे, काल सोशल मीडियावर खूप व्हायरल होतं आहे. 1 रुपयामध्ये त्यांना मोबाईलचं वर्षभराचं रिचार्ज असा मेसेज आला होता मोबाईलवर आणि त्यांनी रिचार्ज पण केला. आता पुढं काय घडलं त्याच्या बघूया आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूया. आणि नेमकं काय होता विषय तुमचा? 1 रुपयामध्ये वर्षभर रिचार्ज मारलंय, मग पुढं काय झालं?
दिनांक 25/12/2024 रोजी क्रिसमस डे होता.
हां,
त्यानिमित्त एक ऑफर आली होती. 1 रुपयाचं रिचार्ज करून 3999 रुपयाचं सक्सेसफुली ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आणि हे जी नावी कंपनी आहे, हे टोटल फ्रॉड कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये ह्या गावातील सर्व तरुणांना म्हणजे बळी पडलेले आहेत. आणि माझी एकच विनंती आहे की बँकेने ह्या तरुणांना अकाउंटवरती 10,000 रुपयाचं रिचार्ज झालेला असेल तर 2-2, 3-3 लाख रुपये हे होल्ड लावण्यात आलेलं आहे. ते होल्ड तात्काळ
पैसे होल्ड लावले का काटून घेतले पैसे?
होल्ड लावला आहे.
कसं काय
कापून घेतले.
काही लोकांना होल्ड लावला, काही लोकांचे काटून घेतले.
किती काटले पैसे?
15,000 रुपये.
काय होय, काय नेमकं कुणा इकडे पुढे या.
जेवढी सर रक्कम होती ना,
काय म्हणलं, काय हातामध्ये काय ते?
ते पार्सल आहे ते नाही, ते रिचार्ज जे केलेले होते ना अतिक्षेत, मी पण रिचार्ज केलेले आहेत.
मला वाटलं मोबाईलचं आहे. काय नाव आहे तुमचं? बरं, हां.
माझ्या अकाउंटवरून 11 रिचार्ज झालेले आहेत. माझ्या अकाउंटला 43,778 रुपये होल्ड दाखवायला लागले. माझ्या अकाउंटला 4,000 रुपये होते, सगळे कापून घेतले बँकेनं आणि 40,098 रुपये माझे होल्ड दाखवायला लागले. बँकेमध्ये विचारलं तर बँक म्हणते आमचा संबंध नाही याच्यात, आम्ही कापले नाहीत, आम्ही होल्ड टाकला नाही. मग होल्ड कोण टाकला तर जे UPI तुम्ही यूज केले ते होल्ड टाकलं म्हणले. मग ही ऑफर कशी आलेली होती, ती नावी ॲपची ऑफर आलेली होती.
नाव ॲप म्हणजे कशासाठी असतं ते? काय कधी होती ऑफर, कधी आली होती, कधी रिचार्ज?
ती क्रिसमस डे होता का 25 तारखेला, 25 डिसेंबरला क्रिसमस डे होता, त्या दिवशी ऑफर आली. 1 रुपयामध्ये रिचार्ज होऊ लागले होते. काही जणांनी 1 रुपयामध्ये एक रिचार्ज होत होता, 4,000चा रिचार्ज होत होता एक वर्षाचा.
1 रुपयामध्ये किती रिचार्ज? तर त्याच्या खाली इंग्रजीमध्ये लिहिलेलं असेल ना, मोफत आहे का कसं?
नाही, काय अथॉरिटी तशी काय नव्हती त्याची.
लिंक होती का?
हां, सगळी स्क्रीन रेकॉर्डिंग आमच्यापाशी आम्ही केलेली आहे. त्यानं काय परमिशन मागितली नाही आम्हाला. असं नाही की लोन आहे काय आहे, त्यांना काय आम्हाला काय पुरावे मागितले नाहीत. रिचार्ज झाले, सक्सेस झाले आणि 2 महिन्यानंतर हे बँकवाल्यानं आम्हाला हे केले, पेंडिंग लावले पेमेंट, होल्ड लावले.
मग आता बँकेत गेले तुम्ही,
बँकमध्ये आता गेलेलो होतो तर ते सर म्हणतात की आमचा याच्यामध्ये संबंध नाही, तुम्ही त्या ॲपला बोला म्हणतात. पण त्या ॲपचं काही त्याच्यामध्ये ॲपवाले काय करतात, कॉल करतात, दंडमशाही करून आम्हाला पैसे वसुली करायला बघायला लागलीत. ती कॉल केलता त्यांनी केलता की पैसे तुम्ही भरा सर, असं तसं करा, तुम्ही त्या दिवशी रिचार्ज केले.
काय म्हणतात ते? कॉल केलता तुम्ही? काय म्हणून केला होता?
मी म्हणलं सर आम्ही पैसे टाकल्या वगैरे रिचार्ज केलाच नाही ना, 1 रुपया पे केल्यानंतरच रिचार्ज झाला आहे. असं नाही की आम्ही लोन घेऊन रिचार्ज केलेला आहे. बिना लोन घेता रिचार्ज झाला. त्याच्यानंतर हे आता आमच्या ह्याच्यावर लोन दाखवायला लागले अकाउंटवर.
मग आता पुढं काय केलं?
आता काय सर म्हणायला लागलेत की तुम्ही त्या ॲपलाच कंप्लीट करा. आता आम्ही पोलीस स्टेशनला बी एक कंप्लीट द्यायला लागलो आणि एक सायबर क्राईमला एक देणार आहोत कंप्लीट.
होय, तुमचं पण झालं का तसं?
आमचं बी झालं.
कितीचं?
35,581.
किती रिचार्ज केले होते तुम्ही?
मी 9 रिचार्ज केले होते आणि ह्या कंपनीनं आम्हाला 1 रुपयाचे आमिष दाखवून 3999चा रिचार्ज केला.
1 रुपयाचा आमिष म्हणजे?
ते क्रिसमस होतं त्या दिवशी आणि त्या दिवशी क्रिसमस डे.
या अलीकडे, या इकडं, इकडे या, इकडे तोंड करा चेहरा. हां,
त्या दिवशी क्रिसमस होतो आणि त्या दिवशी एक क्रिसमसचा झाड होता त्या ॲपमध्ये, त्याची त्यांनी ऑफर दिली होती. 1 रुपया पे केल्यानंतर 3999चा रिचार्ज हा सक्सेसफुली होत होता. त्यांनी आम्हाला 1 रुपयाच्या रिचार्जमध्ये 3999चा रिचार्ज दिला आणि आमची फसवणूक केली.
मग आता पुढं काय केलं तुम्ही आता?
पुढं आम्ही आता त्यांना निवेदन दिलं बँकेला, सायबर क्राईमला देणार आणि डोकी पोलीस ठाणे यांना पण देणार आहोत.
किती लोक आहेत तिथे असे झालेले अंदाजे?
कमीत कमी 250 ते 300 पोरं आहेत ज्यांनी रिचार्ज केले.
ढोकी गावामध्ये क्रिसमस डेला ऑफर आहे असं सांगून त्यांनी 1 रुपयामध्ये रिचार्ज केला लोकांनी, मात्र त्याची आता वसुली सुरू आहे. आता त्यांचे जे बँकेत खाते आहेत ते बँकेत खाते जे आहेत ते होल्ड करण्यात आलेले आहेत. आणखी पण काय लाभार्थी आहेत त्याचे? कुठं लाभ घेतला होता का 1 रुपयाचा?
1 रुपयाच घेतला होता की.
कसं कसा?
आधी क्रिसमसची ऑफर होती 25 डिसेंबर.
काय नाव आहे तुमचं?
माझं शैलेश धाकपाडे.
बरं, हां, ऑफर काय म्हणलं?
ऑफर होती क्रिसमसची नावी ॲपची, 1 रुपयात 3999चं रिचार्ज होत होता. रिचार्ज आम्ही केलं, त्यांनी आमच्याकडनं 1 रुपया घेतला, 10 रुपये बी त्या ॲपवर टाकून बघितले तर रिचार्ज होत नव्हता. फक्त 1 रुपया टाकला की रिचार्ज सक्सेसफुल व्हायचा. मग आता 1 रुपया त्यांनी घेतला, रिचार्ज केला आणि आता आमचं बँक अकाउंट होल्ड केलं. त्यांना अधिकारच नाही ना बँक अकाउंट होल्ड करायचा. आणि केलंय बी असं मायनस आहे खातं आता.
किती आहेत पैसे बँकेत खात्यावर? हां, किती रुपयाचं रिचार्ज केलं होतं तुम्ही?
हां, खातंच मायनस करून टाकलं. आम्ही जवळजवळ लाख 1.5 लाख रुपयाचे केलं रिचार्ज.
मग पैसे कटले तुमचे काय?
पैसे कटले की 20,000 रुपये कटले.
बरं, परस्पर कसं काय कटले तुमचे पैसे ते?
अकाउंटवर होते 20,000 रुपये. आता ते बँकेनंच कट केलेत मग तिथं. आणि बँकेत जाऊन विचारलं तर ती म्हणते की तुमचं UPIनं पैसे कटलेत. पण बँकेनं पैसे कशाला जाऊ द्यायचे, त्यांच्याकडे आम्ही सेव्ह करून ठेवलेत बँकेकडं, की बँके विश्वासानं पैसे.
तुमच्याकडून परमिशन काय दिलं होतं का? UPI पैसे कसे काय कटले?
काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही. आमच्याकडनं काय झालं, 1 रुपयाचं रिचार्ज UPIनं केलं आम्ही फ्लिपकार्टवरून. आमच्या बँकेचा काही संबंध नव्हता त्याच्यात ना, ह्याचा काही संबंध नव्हता अकाउंटचा. मग ती 1 रुपयात रिचार्ज सक्सेसफुल केलं त्यांनी आणि सक्सेस करून घेतलं ना. आता आमच्या मागं तगादा लावलाय, फोन करतेत, व्हॉट्सअपला नोटीस पाठवतेत, पैसे भरा पैसे भरा. कुठले भरायचे? आम्ही रोजानं कामाला जातो लोकांच्या शेतात, आणि कुठले पैसे भरायचे? एक कोण रिक्षा चालविते, कोण पेट्रोल पंपावर कामाला आहे. आणि आता असं करायला लागलेत की आता आमचा अकाउंटच मायनस करून टाकलं, व्यवहारच बंद केलाय आमचा.
होय, तुमचं बी आहे का?
आणि आम्ही ह्याच्या विरोधात ग्राहक मंचात जाणार आहोत, तक्रार दाखल करणार आहोत कंपनीच्या विरोधात. आणि ती कंपनी 2024 ऑक्टोबरमध्ये बॅन केलेली आहे RBIनं. आणि ह्या कंपनीनं काय केलंय, बॅन काढण्यासाठी ही कस्टमरसोबत एक नवा फंडा वापरलाय की रिचार्ज करून घ्यायचं, कंपनीचे कस्टमर वाढवायचे, व्यवहार चांगला दाखवायचा, कस्टमर जोडलेत असं RBIला दाखवायचं आणि RBIकडनं त्यांचं बॅन काढून घ्यायचं. पण इथं आमच्या गोरगरिबाच्या घरावर जाळ करायला कंपनी. RBIने ह्याच्याकडे बी लक्ष द्यावं.
होय, तुम्ही बी घेतलाय का रिचार्ज?
हो, मी बी रिचार्ज केलेला आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं विनोद बलांडे.
किती केले रिचार्ज तुम्ही?
मी 1,95,000 रुपयाचा मला होल्ड लावला बँकेनं.
किती लोकांचे रिचार्ज केले?
साधारणतः 48 रिचार्ज आहे एक रुपयामध्ये. आम्हाला सुद्धा विश्वास नव्हता की 1 रुपयामध्ये होतंय का रिचार्ज, पण ते झालं अचानक आणि आता होल्ड लावलाय. जर आमच्या व्यवहार आमच्या अकाउंटमधून 4,000चं जर रिचार्ज पैसे जर गेले असते तर बँकने लावा ना होल्ड. काय आम्ही कुठली अथॉरिटी दिली नाही, कुठलं ई मॅन्डेट सिस्टम केलं नाही त्यांना की आम्ही पैसे नाही भरले तर बँक आमची जिम्मेदार राहील. पण बँकेने विनाकारण आमच्या अकाउंटला होल्ड लावलाय. याचा काय नियम नसताना देखील लावलाय. नक्कीच आम्ही RBIकडे ह्याची तक्रार करणार आहोत, बँकची, त्या UPI IDची, सगळ्याच आम्ही 2-3 ॲपचे सुद्धा आम्ही तक्रार RBIकडे आम्ही करणार आहोत.
बघा, इथं ढोकी गावामध्ये हे जे तरुण आहेत यांनी मोबाईलमध्ये रिचार्ज केला. लोकांनी 1 रुपयामध्ये रिचार्ज होतो म्हणून रिचार्ज केला आणि आता पैसे वसूल चालू आहेत करायला. ते लोकांना आता अडचणी आल्या. त्यांचे जे बँकेतले खाते आहेत ते खाते होल्ड केले आहेत. मात्र तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियावर कुठं जर असा मेसेज आला किंवा कुठं जर एखादी लिंक आली तर ओपन करू नका त्याची खात्री केल्याशिवाय. आणि तुम्ही तुमचा UPI ID असो किंवा कुठली खात्रीलायक जर माहिती असेल तरच तुम्ही त्याच्याशी व्यवहार करा आणि आता व्यवहार करू नका, नाहीतर तुम्ही सुद्धा यांना बळी पडू शकता. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सुद्धा आवाहन करतो की तुम्ही कुठल्याही प्रकारे सोशल मीडियावरच्या अनधिकृत लिंक ओपन करू नका, जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते. यासाठी तुम्ही सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. ढोकी गावामध्ये हे जे तरुण आहेत, आता या तरुणांनी नावे ॲपमधून 1 रुपयामध्ये रिचार्ज केला मोबाईलचा. एका एकाने तर 48, किती 48 केले का? तिकडे 48 केले, इकडे 35 केले. फुकट आहे म्हणून किती बी दाबलं बटन, पण आता अडकलेत. त्याची काळजी घ्या तुम्ही सुद्धा. आता पुढे नेमकं यांच्यावर काय कारवाई होणार आहे का, नेमकं यांचे पैसे कसे होल्ड कसे निघणार आहेत हे पाहणं गरजेचं. आता त्यांनी बँक अधिकाऱ्याला भेटलेत, आता पुढे काय कारवाई करतात वेगवेगळे विषय मी तुम्हाला दररोज दाखवणार आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
जरा बंद पॉज करून घेत जा. एकदा चालू केलं की तिथून इकडे.
तीनों पे एक एक सही मारो. खत्म होगा जगह बस करो फिर बाद में.
माझं एक शैली दाखवा.
मार मार. तुझ्यावर करा बरं का, नाव टाकून सही तिन्ही पेजवर.
मागच करावं लागेल ना.
आज झालं तेवढं एक दोन करा. झेरॉक्स काढून दिनांक टाका वर पहिला. त्यात नाव नंबर लागणार आहे. तारीख टाका.
अध्यक्ष वरी नाव आहे, खाली सह्या वल्या.
त्याची मागणी अशी आहे की डिसेंबर 2025 रोजी, 24 रोजी एक ऑफर चालू होती क्रिसमसची.
असं क्रॉस मागं.
त्या ऑफरमध्ये असं होतं की एका रुपयामध्ये 3999 रिचार्ज होतो.
बरोबर. ऑफर कुणाची होती?
ऑफर नावी ॲपची.
SBIचं काय नव्हतं ना त्याच्यात?
SBIचं काहीच नव्हतं.
पण SBI अकाउंट होल्ड केलंय ना.
नावीची आम्हाला नोटीस येते.
हां,
मग मग आम्ही फेस कुणाला करायचं, SBIला करायचं का नावीला करायचं?
नावीला.
नोटीस त्यांची आहे. मग तुम्ही आमचा अकाउंट
आम्ही नाही. ऐकून घ्या, आपण फोन पे वापरता. फोन पे काही SBIचा आहे का?
नाही.
फोन पे, गुगल पे वापरता.
वापरतो.
एखादं तुम्ही एखादं बजाज फायनान्सचं कर्ज घेता, त्याच्यातनं हप्ता आपोआप जातो का?
घेता.
जातो का नाही?
जातो जातो.
त्यावेळेस बँक पाठवते का?
नाही.
त्यावेळेस बँक काय करते का?
नाही.
तुमचा हप्ता एखादा थकला तर ते कुणाला कुणाचा हप्ता थकतो?
हां.
त्यांचा थकतो.
हां.
तसं तुमचा आता जे थकलंय काय, ते कुणाचं थकलंय? नावे ॲपचं थकलं.
हां.
त्याच्यात बँकेचा आमचा इंटरफेअर काही नाही आहे.
मग हे लॉक होल्ड कोणी
बरं तसं नाही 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 नाही,
होल्ड तुमचं आहे ना, पण
केलं?
होल्ड आमचा नाही आहे,
एक मिनिट, एक
हां.
काय मेसेज चक्क दाखवतो मी सर.
विषय काय आहे सर,
अकाउंटला दाखवतात का?
बँकेनं होल्ड.
थांबा थांबा.
4000 गेलेत का साहेब?
अहो का बजाजचं कार्ड असू द्या, नाहीतर कुठलं दुसरं बी असू द्या, अकाउंट कुठल्या
SBI खात्यातून आमचे 4000 गेलेत का?
अहो तसं नसतं.
अकाउंट मधून जाते पैसे?
हो काय होल्ड
SBIच्याच जातात ना.
हा,
अकाउंट बजाजचं बी कार्ड असू द्या, नाहीतर नावीचं बी असू द्या, आपलं अकाउंट कुठल्या बँकेत आहे?
कुठलं बी कर्ज असू द्या, मग खात्यातून जाते SBI.
आपले पैसे खाते कुठल्या खात्यातून जातात?
तुम्ही परवानगी दिलेली असती त्यांना माझ्या खात्यातून हे पैसे वजा करण्यासाठी.
हा, आम्ही ऐका ना, आम्ही आम्ही नाही, थांबा सर,
आता ते तुम्ही म्हणताय दिलेलं नाही, मग ते दिली नाही तर त्यांना तुम्ही जे हे केलेलं आहे काय ऍप, आपण आता फोन
बजाजला ती दिलेली असते, पर नेव्ही ॲपला दिलेलंच नाही काय.
बरं आता आम्ही
पे वापरता त्यावेळेस OTP टाकता, तुम्ही रिचार्ज करताना पण OTP टाकला असेल.
बरं सर,
नाही नाही, OTP नव्हतं.
OTP नव्हता सर,
मग विदाउट OTP
हा, OTP.
Permission
परमिशनच नव्हती त्याला. त्याच्यामुळे तर आम्ही आलो इथं.
बरं, पण तुम्ही ऍप डाउनलोड करताना ह्याला त्याला तरी काय परमिशन दिली असते का मोबाईलला?
आता ए परा, आपण कस्टमर केअरला, SBIच्या कस्टमर केअरला फोन केला. कस्टमर केअर काय म्हणले? होम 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 ब्रँचला जावा, ती होल्ड काढतील.
ब्रांचला जाऊन भेटा त्यांना तिथं काय.
त्यांना अधिकार.
हो, पण होल्ड आपल्या इथलं नाहीयेच हा विषय.
त्यांना अथॉरिटी असते.
होल्ड.
आमच्याकडे इथं आमच्या ब्रांच लेवलला कुठलाही प्रकारचा होल्ड तसा म्हणजे जे तुमचा ऑनलाईन होल्ड पडलेला आहे, इथून कुठल्याही ब्रांचमध्ये पडलेला नाही. मी काल आपले कोण आले होते, मला वाटतं समुद्र वगैरे दोघे तिघे जण आले होते. मग त्यांचे मी स्टेटमेंट काढले, त्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा ते आलेलं आहे की बाबा हे ॲपचं आहे म्हणून. UPI, आपण जे UPI transaction येतं का नाही, UPIचंच ट्रान्झॅक्शन येतं त्याच्यात. त्याच्यात असं कुठेही बाबा बँकेला कट झाले आणि बँकेनं होल्ड लावला असं नाही. हा, समजा आमचं कर्ज असतं आमच्या बँकेचं, SBI.
नाही, पण एक मुद्दा असा आहे की आम्ही एक आठवडा अगोदर आलतो की साहेब आमचं अकाउंट बंद करा, तुम्ही बंद का केलं नाही आमचं अकाउंट?
अर्ज दिलेलं केलं की
नाही, तुम्ही काय म्हणला होणार नाही काही म्हणजे कसं बंद करायला पाहिजे ना तुम्ही.
तसं नाही, ऐकून घ्या साहेब.
तुम्ही का बंद केलं नाही आमचा अकाउंट?
ऍपचा आणि आपला काही त्याच्यात हेच नाहीये म्हणलं होतं.
नाही, पण आम्ही ॲप्लिकेशन दिलं ना, आमचं अकाउंट बंद करा म्हणून का बंद केलं नाही? बंद का केलं नाही?
आता सुद्धा
बरं, आता होतं का अकाउंट नाही होत आम्ही.
ऐकून घ्या. आता त्याला होल्ड असल्यामुळे त्या अकाउंटला काय होणार?
बरं, तुम्ही आता एक मिनिट ऐका, बँकेचं तर होल्ड नाही.
नाही, बँकेचं
कारण बँकेचा होल्ड नाही म्हणजे बँकेचा
पण त्याच्या होल्ड वर ऑनलाईन आहे हो सर.
ऑनलाईन बंद करा, बँकेचा काही प्रॉब्लेम नाही. थांबा, थांबा, थांबा. एक मिनिट, सोपं आहे ना बँकेचा
मार्ग घ्या, त्यांना बी लय बोलू नका, मार्ग घ्या त्यांच्याकडून.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, ऐकून घ्या. आता तुमचं जे हे आहे, हो.
दोन्हीकडनं विचार करा की तुम्ही. बँकेचा अकाउंटचा काही संबंध नाही ह्याच्यात, UPI transaction आहे, मग बँक अकाउंट बंद करायला काय अडचण आहे?
बंद करून टाका.
आम्ही 8 दिवसातून राहतो.
आता UPI
पण बंद होत नाही ना सिस्टीमला.
नाही, नाही, मी काय होल्ड UPI ला पडले, अकाउंटला नाही पडलेलं.
मार्ग घ्या की त्यातला
UPIचा होल्ड
मार्गदर्शन घ्या, व्हिडिओ
पैसे भरून सुद्धा अजून 15,000 मायनस दाखवायला.
तुमच्या ऐकून घ्या.
बरं बोला.
आम्ही तुम्हाला ब्रांच लेवलला तर कुणाचं काय
दाबादाबी केलीस कसं व्हायचं, लांब जायचं
नाही नाही, तुमचे जर ऐकून घ्या.
नोडल ऑफिसरला जावं,
बोला तुम्ही त्याच्याबद्दल.
त्यांना एक राय द्यायची.
बरं साहेब, तुम्ही 8 दिवसापूर्वी लोक आले होते त्यावेळेस जर अकाउंट क्लोज केले असते तर
ऐकून घ्या, त्यावेळेस ज्यांना क्लोज करायचे मी काय सांगितलं, विनाकारण क्लोज करत बसू नका. एकदमच सगळे आले होते बाबा, एकदम 15-20 जण आले एकदमच, मग आमचे सगळे आत्ताच नाही, जे त्या दिवशी मी ज्यांना अर्ज दिला त्यांचे केले की क्लोज. फक्त मी त्यावेळेस काय सांगितलं होतं, वैयक्तिक सल्ला होता ते की बाबा तुमचं जर त्या अकाउंटला दुसरं काही ट्रान्झॅक्शन येणार असतील ते विनाकारण बंद होतील, तुमचं हे करून करा.
आता ह्याच्यातून बाहेर निघायला मार्ग काय?
याच्यातून बाहेर निघायला म्हणजे तुमचं जे ॲपचं कोणाचं कॉन्टॅक्ट आहे, कोणाचं फोन येत आहेत काय होत, त्यांना जरा कॉन्टॅक्ट करून बघा काय झालंय ते. आता मगाशी ABP माझावाले आले होते, TV9 वाले आले. तीच तुमचं सेम आता जे सांगितलं बोलणं झालंय तेच त्यांच्याशी पण बोललो, त्यांना बी तेच सांगितलं की बाबा ब्रँच लेवलला इथं कुठलंही काय करता येत नाही आपल्याला, की बाबा त्याच्यात त्या दिवशी बी सांगितलं होतं की आपल्या हातात ती गोष्ट ऑनलाईन आहे, जसं आपण फोन पे नाही करतो का
पण आता साहेब 1 रुपया त्यांनी घेतला, 3,900.
हो, बरोबर आहे.
रिचार्ज बी सक्सेस.
हो काय ते फायनान्स कंपनी ऐकून घे.
आमची फसवणूक झाली ना पण आता आमची परिस्थिती नाही पैसे भरायची.
हो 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 का, हे डिजिटल लोनचा प्रकार झाला तो थोडक्यात तुम्ही म्हणताय तो की बाबा आपण एखादं लोन डिजिटली घेतो आणि त्याच्यात काय मार्जिन भरायचं असेल तसा प्रकारचा असू शकतो.
सिस्टम आम्ही SBI मार्फत नाही हो केली सर.
ही मॅन्डेट आम्ही अथॉरिटी दिली नाही 2-3 लाख रुपयाची त्यांना.
ऑटोमॅटिक त्यांनी मॅनेज करून टाकायला लागली ती सगळ्या बँका मॅनेज केल्या तिने.
ऐकून घ्या आता ह्याच्यात फक्त
हा, SBI राहिली होती.
आता बाकीच्या बँकांचं काय केलं?
एक आमची विनंती
आमचं खातं तुमच्या बँकेत आणि त्यांचं काय?
म्हणतोय मी बाकीच्यांना काय.
आता तुमच्याकडे एक शिकायत बुक आहे ना, तक्रार बुक आहे ना एक, त्याच्यामध्ये
आम्हाला आता जे दिलंय ते द्या.
एक आम्हाला एक विनंती तुमचं जी शिकायत बुक आहे ना, तक्रार बुक जे आहे का ते
म्हणजे मला पाठवायला.
सर, आता एक रिक्वेस्ट आहे आपल्या गावात पोरं कसं इथले कुठं नोकरी करणार आहेत, कारखान्याची पगार पडते, ही पडते, त्यासाठी दुसरं अकाउंट करू शकतो का आपण?
आमच्याकडे जर बाय चान्स अकाउंट बंद झाले तर टाका बंद.